गणपतराव पाटील यांना स्वर्गीय सा. रे. पाटील यांचा राजकीय वारसदार म्हणून एक वेळ संधी द्या. दानोळी येथे विजयी निश्चय मेळाव्यात सांगलीचे खासदार विशाल पाटील यांचे आवाहन. स्वर्गीय सा. रे. पाटील यांनी राजकारणाबरोबरच कारखाना, विविध संस्थांच्या माध्यमातून प्रचंड मोठे काम उभे केले आहे. पुरोगामी चळवळीला साथ देण्याचेही त्यांनी काम केले आहे. कर्तृत्ववान माणसाचा वारसदार होणे हे अतिशय अवघड गोष्ट असते, पण गणप गणपतराव पाटील यांनी सा. रे. पाटील यांच्या विचारांचा वारसा सुरूच ठेवला आहे. गणपतराव पाटील यांना सा. रे. पाटील यांचा राजकीय वारसदार म्हणून बघायचे असेल तर सर्व मतदारांनी त्यांना एक संधी देणे गरजेचे आहे. जर त्यांना निवडून दिले नाही तर राजकीय वारसदार ते कसे ठरतील? त्यासाठी आणि सा. रे. पाटील यांचे पुरोगामी विचार पुढे जाण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा, असे आवाहन सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केले आहे. लोकांची लुबाडणूक करून आणि आमिषे दाखवून सत्ता मिळवली जात आहे. यातून बाहेर पडण्यासाठी काँग्रेसचे हात बळकट करून स्थिर सरकार स्थापन होण्यासाठी महाविकास आघाडीला प्रचंड मतांनी निवडून देणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले. दानोळी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित विजयी निश्चय मेळाव्यात ते बोलावे बोलत होते. माजी आमदार राजीव आवळे म्हणाले, मतदारांनी मान शरमेने खाली घालावे आणि मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम विद्यमान आमदारांनी केले आहे. त्यांना जर संधी दिली तर ते पुन्हा एकदा जातीवादी पक्षाला बळकट देण्यासाठी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतील. जो आपल्या मतांचा बाजार मांडतो त्याला थांबवणे गरजेचे बनले आहे. शेवटचा माणूस केंद्रबिंदू मानून त्यांच्या प्रगतीसाठी काम करणाऱ्या स्वच्छ प्रतिमेच्या गणपतराव पाटील यांना निवडून देण्या देण्यात यावे. यावेळी चंगेजखान पठाण, मधुकर पाटील, बाजीराव मालुसरे, माणिक जगदाळे, श्रावण गावडे, सुरेश माणगावे, सतीश देसाई, संदीप पोवार, सुनील होगले, राजदीप थोरात, ज्योतिराव कणसे, विलास भोसले, अल्ताफ इनामदार, सुभाष सकाप्पा, नागेश खिलारे, गोपाळ माने, रोहित धनवडे, महेश दळवी, वसंतराव देसाई, स्वाती सासने, रमेश शिंदे, जीवन बर्गे, दिनेश कांबळे, किरण भोसले, देवेंद्र कांबळे, हसन देसाई, संदीप बिरणगे, राजेंद्र प्रधान, अनिरुद्ध कांबळे, बनाबाई कांबळे, राजीव आवळे, योगेश पुजारी यांच्यासह ग्रामस्थांची प्रचंड गर्दी होती. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.